मासिक पाळी आली की आमच्यात की नाही सुनेला शिवलेलं पण चालत नाही म्हणून पाच दिवस तिला वेगळा स्वयंपाक करायला सांगणाऱ्या त्या नवऱ्याच्या आईला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पोरगा कितीही डांबर असला तरी गोरी पोरगी पाहिजे, पण आपला पोरगा चिकना असला आणि सावळी पोरगी केली की नाक मुरडणाऱ्या सासूला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चार बायका असल्या तरी शेवटी त्याचं आयुष्य आहे, पण नवरा छळ करतो किंवा पटत नाही म्हणून जर एखाद्या बाईनं दुसरं लग्न करायचं ठरवलं की तिला दोष देणाऱ्या समाजाला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महिलेला कितीही त्रास असला तरी माझं रक्ताचंच मूल पाहिजे म्हणणाऱ्या त्या नवऱ्याच्या आईला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हॉट सूट स्कर्ट घालणारी गर्लफ्रेंड पाहिजे, पण बायको मात्र साडी नेसणारी, घरातलं काम करणारी पाहिजे असं म्हणणाऱ्या त्या पुरुषाच्या बायकोला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. अमक्याची पोरं ह्याच्या गाडीवर एखाद्या कामानिमित्त जरी जात असली तरी गाव हुनाडते म्हणणाऱ्या त्या शेजारी असलेल्या काकांच्या मुलींना सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मुलगा काय माहिती लग्न करेल की बायकोला पळवून आणेल, पण आपल्या दीदीला मात्र लव्ह मॅरेजची परमिशन न देणाऱ्या त्या आईला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शिक्षण घेऊनही तिची इच्छा नसताना तिला हाऊसवाईफ राहायला सांगणाऱ्या त्या सासवांना सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला थोडं सासरच्यांनी समजून घ्यावं, जास्त कामं करायला लावू नये, पण आपल्याच वहिनीला नोकरासारखं वागवणाऱ्या नंदेलाही महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चार बायका असल्या तरी शेवटी त्याचं आयुष्य आहे, पण नवरा छळ करतो किंवा पटत नाही म्हणून एखाद्या बाईने दुसरं लग्न करायचं ठरवलं की तिला दोष देणाऱ्या समाजाला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मुलीने घरातलं काम करून जॉब करावा, पण नवऱ्याने जॉब करून घरातलं काम केलं की त्याच आईला त्रास होणाऱ्या त्या आईला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शिक्षण घेऊनही तिची इच्छा नसताना तिला हाऊसवाईफ राहायला सांगणाऱ्या त्या सासवांना सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. घरातलं काम होत नाही म्हणून मुलाला एका साध्या कामवाल्या मुलीबरोबरच लग्न कर म्हणणाऱ्या बायकांना सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ज्या महाराजांनी स्त्रीला मातेसमान मानले त्या महाराजांच्या फोटोखाली वैयक्तिक वाद घालून आई मायवर शिवा देणाऱ्या आणि स्वतःला भक्त म्हणणाऱ्या त्या सर्व भक्तांच्या आई बहिणीला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Hey sexy, you are looking hot असं म्हणणाऱ्या मुलाच्या बहिणीला साधं कोणी पाहिलं तरी राडा करणाऱ्या त्या भावाच्या बहिणीला सुद्धा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.